शिरूर लोकसभा मतदारसंघात माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांनी दत्तक घेतलेल्या करंदी गावच्या दौऱ्यात शिंदे गटाच्या कार्यकर्त्याने भर सभेतच डॉ. अमोल कोल्हे यांना प्रश्न विचारून कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. यावेळी कोल्हेंनी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देतो, पण शांतपणे ऐकण्याची ताकद ठेवा. प्रश्न विचारल्याबद्दल कोल्हेंनी त्या कार्यकर्त्यांचे मनापासून आभारही मानले आणि जसा मला प्रश्न विचारता तसेच हेच प्रश्न ज्यांना तुम्ही पंतप्रधान करायचं म्हणून निवडणूक लढवत आहात त्या शिवाजीराव आढळराव पाटलांना विचाराल का, असा प्रतिसवाल करत निरुत्तर केलं.
त्यासाठी मला तुमचा पहिला सत्कार करतो. आमच्या गावात आल्याबद्दल खूप खूप असा आभार तुमचं. आणि मला एक ग्रामस्थांना एक विनंती करायची तुमच्याविषयी की बाबा तुम्ही 4.5 वर्ष झालात किंवा आता 5 वर्ष पूर्ण झालेत, खासदार झालात, आमच्या करंदी गावासाठी तुम्ही काय केले तेवढं आम्हाला सांगावा, एवढी
आम्ही काय केलं हे आम्हाला माहिती.
आता मगाशी करंदी शिरूर तालुक्यामध्ये सभा चालू होती, तिथं त्यांचं भाषण चालू असताना त्यांचं भाषण अडवून ग्रामस्थांना विचारलं की आढळरावांनी हे गाव संसद आदर्श ग्राम योजनेमध्ये घेऊन 15 कोटी रुपये आम्हाला 5 वर्षात दिले, त्यांना आम्ही हरवून त्यांच्यावर आम्ही 2,500चं लीड तुम्हाला दिलं त्या गावात करंदीमध्ये, तुम्ही त्या गावामध्ये काय केलं, आमच्या गावामध्ये काय केलं, असं ग्रामस्थांनी मगाशी त्यांचं भाषण अडवलं. हीच परिस्थिती सगळ्या गावात लोक विचारायला लागली आणि म्हणून अशा खासदारांना आपल्या मतदारसंघामध्ये रुपयासुद्धा जर दिलेला नसेल तर आपण सगळ्यांनी विचार करावा.
त्याबद्दल मनापासून आभार, पण पूर्ण ऐकून घ्यायची तयारी मात्र ठेवा. आणि जसा प्रश्न मला विचारता तसे ज्यांना पंतप्रधान करायचं म्हणून तुम्ही मतं मागायला जाणार आहात ना, त्यांनी 10 वर्षात एकही प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही, त्यांना पंतप्रधान का करायचं याचं सुद्धा उत्तर द्या. आणि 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 आता मी बोलतोय, आता मी सगळी उत्तरं तुम्हाला देतो. माझी फक्त एवढी विनंती आहे की सगळी उत्तरं जरूर ऐकून घ्या, एवढीच विनंती.
त्यानंतर.